व्हिडिओ rangpanchmi दिवशीचा आहे, परंतु काही कारणास्तव एडिट करता आला नाही, म्हणून आज येतोय. होळीच्या धगीत काय जळतं आणि रंगात नक्की काय सापडतं हे प्रत्येकासाठी वेगळं असतं. कुणाला ती जुन्या कटू आठवणी राखेत बदलण्याची संधी वाटते, तर कुणाला नव्या नात्यांचा गुलाल उधळण्याचा उत्सव. काहींच्या अंगावरचे रंग सहज धुवून निघतात, पण काहींच्या मनावरच्या खुणा जन्मभर राहतात. सण बदलतात, पण माणसाच्या वेदना, त्यांची ओढाताण, त्यांच्या आठवणी त्या मात्र नव्या रंगात लपून पुन्हा पुन्हा उभ्या राहतात. rangpanchmiचा आनंद काय हो, क्षणिक असतो. ईश्वरी साधकाने त्याच्यामध्ये गुंतून न राहता आपल्या मनामध्ये ज्ञानाची होळी आणि भक्तीचा रंग कायम ठेवला पाहिजे, जो रंगहीन असलेल्या जीवाला ईश्वर प्राप्तीकडे घेऊन जातो आणि परमेश्वराच्या कैवल्य रंगामध्ये सामावून घेतो. आपल्याला ज्ञानाच्या अग्नीमध्ये असंत कर्माचा, दोषाचा नाश करायचा असतो. हे सर्व जाणून घेण्याआधी सर्वप्रथम अधिष्ठानाला आणि द्वय गुरुवर्यांना वंदन करून आपल्या Shri Datta Mandir Peth या चॅनलच्या माध्यमातून श्रवण करत असलेल्या सर्व संत महंत आणि साधक परिवाराला दंडवत प्रणाम. आपण रंगाला एवढे महत्त्व देत नाही, कायम दुर्लक्ष होत असते. परंतु आपल्याला माणसांपेक्षा, वातावरणापेक्षा रंग अधिक उत्साही बनवतात. आपल्या दैनंदिन जीवनात एकही दिवस असा नाही की रंगाचे अस्तित्व नाही. एक साधा क्षण रंग आपल्या आयुष्यात कसा सकारात्मक बदल घडवू शकतो. उदाहरणार्थ, आपल्या घरातल्या सामानात रंग नाही तर आपल्याला त्याची जाणीवच होणार नाही. लाल रंगामुळे मिरची ओळखायला येते, पिवळ्या रंगामुळे हळद ओळखायला येते. हिरव्या रंगाची भाजी असली की आपण म्हणतो आज पालेभाजी आहे. फळभाज्यांचा भाजीतील वापरही आपण रंगामुळेच ओळखतो. संगीत क्षेत्रातही 7 रंगांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलेले आहे. कला क्षेत्रामध्ये तर 64 वेगवेगळे रंग आहेत. सामाजिक क्षेत्रातही पाहिलं तर माणसेही रंग बदलतात. आपण म्हणतो ना, सरडा वातावरण पाहून रंग बदलतो आणि स्वार्थी माणूस संधी पाहून रंग बदलतो. परंतु भक्तीचा रंग असा आहे जो कधीच बदलता येत नाही आणि ज्याने बदलला तो नरकाला गेल्याशिवाय राहत नाही.
रंगांचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की लाल, निळा, हिरवा किंवा इतर. प्रत्येक रंगाचा अर्थ वेगवेगळा आहे. लाल रंग हा प्रेम, उत्साह आणि ऊर्जा दर्शवतो. निळा रंग हा शांतता, समाधान आणि विश्वास दर्शवतो. हिरवा रंग हा निसर्ग, समृद्धी आणि आनंद दर्शवितो. तसे इतर रंगही आपल्याला काही ना काही सांगत असतात. रंग हा आपल्या आयुष्यातले एक महत्त्वाचे अंग आहे. आपल्या मानसिकतेवर रंगाचा प्रभाव टाकून आपल्या जीवनात आपण बदल घडवू शकतो. हे झाले इतर रंगाचे. पण भक्तीच्या रंगाचा अर्थ खोलवर जाणून घेण्यासाठी आपल्याला अध्यात्मात जावे लागेल. जेव्हा आपण भक्तीच्या रंगामध्ये न्हाऊन जाऊ, तेव्हा आपल्या मनामध्ये एक प्रकारचा आध्यात्मिक भाव निर्माण होतो. त्याच्यामुळे आपल्या अंतःकरणात परमेश्वराविषयी श्रद्धा निर्माण होते. हळूहळू त्याचे रूपांतर विधीमध्ये होते आणि विधी आचरता आचरता आपण कधी ईश्वरमार्गीचे होऊन जाऊ हे आपल्यालाही कळत नाही. भक्तीचा रंग हा असा भाव आहे जो अध्यात्म आणि भक्तीच्या क्षेत्रात खोलवर प्रतिध्वनित होतो. हा एक असा भाव आहे जो तळमळ, उत्कटता आणि समर्पणाची भावना जागृत करतो. पण त्याचा खरा अर्थ काय आहे? आपल्यापैकी बरेच जण असे समजतात, भक्तीचा रंग हा फक्त एक रोमॅन्टिक कल्पना आहे, एक क्षणभंगुर भावना आहे, जी आपण एखाद्याच्या किंवा एखाद्या गोष्टीच्या प्रेमात असतानाच अनुभवतो. पण तो त्याच्या अर्थाचा फक्त एक वरवरचा थर आहे. आपल्याला वाटेल की ती फक्त आसक्ती किंवा आपुलकीची भावना आहे, परंतु वास्तव त्याहूनही खोल आहे. भक्तीच्या रंगाभोवतीचे गैरसमज असंख्य आहेत आणि म्हणूनच त्याचे खरे सार खोलवर शोधणे आवश्यक आहे. आणखी एक गैरसमज असा आहे की भक्तीचा रंग हा केवळ रोमॅन्टिक नातेसंबंधाच्या संदर्भातच प्रासंगिक आहे. जेव्हा मला rangpanchmiसाठी व्हिडिओ बनवायचा होता, त्यासाठी मी श्रीकृष्ण महाराजांचे फोटो किंवा व्हिडिओ शोधत होते, तेव्हा मला राधेशिवाय एकही फोटो किंवा व्हिडिओ दिसला नाही आणि तोही विकाराने सजवलेला. परंतु सत्य हे आहे की भक्ती ही संकल्पना मानवी नातेसंबंधाच्या सीमा ओलांडते. भक्तीचा रंग हा आपल्याला रूपांतरित करण्याची, आपल्याला उच्च चेतनेच्या स्थितीत जागृत करण्याची गरज आहे. परमेश्वर हा निर्विकार आहे.
तेथे विकाराला थाराच नाही. इथे मला एक लीळा आठवते. आमच्या आद्य कवयित्रीला म्हणजे महादंबेला प्रश्न पडला की श्रीकृष्ण महाराजांना 16,000 8 पाट मुख्य राण्या, एका एका राणीला 10-10 कुमर आणि एक एक कुमरी, आणि ते श्रीकृष्ण महाराज ब्रह्मचारी कसे? त्यांची ही जिज्ञासा त्यांनी स्वामींना बोलून दाखवली. यावर स्वामी म्हणतात, खरेच बाई, श्रीकृष्ण चक्रवर्ती अष्टविध ब्रह्मचर्य होते. आता अष्टविध ब्रह्मचर्य ही संकल्पना खूप मोठी आहे, त्याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. महादाईसाच्या या प्रश्नावर स्वामींनी द्वापार युगातील एक गोष्ट सांगितली. कैलासाहून नारद मुनी आले आणि त्यांनी कळ लावली. श्रीकृष्ण महाराज हे ब्रह्मचारी आहेत असे रुक्मिणी मातेला सांगितले. आता 16,000 आणि 8 मुख्य एवढ्या राण्या आणि प्रत्येकीला 10 मुलं आणि एक मुलगी, तरी श्रीकृष्ण चक्रवर्ती ब्रह्मचारी कसे? रुक्मिणी मातेच्या मनामध्ये संशय निर्माण झाला. शेवटी प्रेमिया भक्त असली तरी स्त्रीच ना. परंतु प्रत्यक्ष कृष्ण महाराजांना विचारायची त्यांना भीती वाटायची. डायरेक्ट कसं विचारावं म्हणून थोडंसं दुसऱ्या मार्गाने विचारतात. श्रीचरण दाबत असताना हळूच रुक्मिणी माता म्हणतात, जी जी, दुर्वास ऋषी प्रतिदिनी 60 खांडी म्हणजे 480 क्विंटल अन्न खातात आणि म्हणे निराहारी, हे काही मला खरे वाटत नाही. आणि श्रीकृष्ण चक्रवर्तीशी 16,000 8 पाट मुख्य राण्या, प्रत्येकीला 10 मुले आणि एक मुलगी असा परिवार आणि श्रीकृष्ण चक्रवर्ती ब्रह्मचारी, हे काही मला खरे वाटत नाही. यावर कृष्ण महाराज म्हणतात, समुद्रामध्ये बेटावर दुर्वास ऋषी बसलेले आहेत, त्यांच्यासाठी 60 खांडी अन्नाचा नैवेद्य बनवून घेऊन जा, म्हणजे तुम्हाला समजेल. रुक्मिणी माता म्हणाल्या, मी समुद्रामध्ये जाऊ कशी? कृष्ण महाराज म्हणाले, समुद्राच्या काठी जाऊन उभे राहा आणि असे म्हणा की 60 खांडी अन्न खाऊनही दुर्वास निराहारी असतील तर समुद्रा मला वाट दे. मग रुक्मिणी मातेने 60 खांडी अन्नाचा नैवेद्य तयार करून बैलगाड्या भरून समुद्राच्या काठावर गेल्या आणि म्हणाल्या, समुद्रा, दुर्वासा ऋषी जर 60 खांडी अन्न खाऊन निराहारी असतील तर मला वाट दे. आणि समुद्राने वाट दिली. पाणी दुतर्फा झाले. समुद्रातून रस्ता तयार झाला.
आणि रुक्मिणी औसा सर्व अन्न घेऊन दुर्वासा ऋषीपर्यंत पोहोचल्या. त्यांना तो नैवेद्य अर्पण केला आणि ते सर्व अन्न दुर्वास ऋषींनी खाल्ले. रुक्मिणी मातेने हे सर्व पाहिले आणि त्यांची शंका मिटली. परंतु मागे वळून पाहिले तर पाणी पुन्हा मिळालेले. परत जायचे कसे? त्या दुर्वास ऋषींना विचारतात, मी द्वारकेकडे कसे जाऊ? ते म्हणतात, आली कशी? त्यांनी मागील वृत्तांत सांगितला की दुर्वास ऋषी जर 60 खंडी अन्न खाऊन निराहारी असतील तर समुद्रा मला वाट दे असे मी म्हणाले आणि समुद्राने मला वाट दिली. मग म्हणाले, आता असं म्हण की श्रीकृष्ण चक्रवर्ती जर ब्रह्मचारी असतील तर समुद्रा मला वाट दे, आणि समुद्राने जर वाट दिली तर श्रीकृष्ण चक्रवर्ती हे ब्रह्मचारी आहेत हे वाक्य सत्य आहे असं समज. गेल्या रुक्मिणी माता समुद्राच्या काठावर उभे राहिल्या. मनामध्ये संशय होता, कसं शक्य आहे? समुद्र वाट देणार नाही, कदाचित मला येथेच राहावे लागणार, असाही विचार त्यांच्या मनामध्ये आला. आणि समुद्राच्या काठावर जाऊन म्हणाल्या, एवढ्या स्त्रिया आणि एवढे पुत्र असताना जर श्रीकृष्ण चक्रवर्ती ब्रह्मचारी असतील तर समुद्रा मला वाट दे. आणि तेवढ्यात समुद्राने वाट दिली आणि त्याच क्षणाला आमच्या रुक्मिणी मातेच्या मनातील शंका नाहीशी झाली. परंतु तुमच्या मनातील शंका मात्र नाहीशी झाली नाही. तुम्ही म्हणाल, 10-10 कुमर आणि एक एक कुमरी, तर हे कसं शक्य आहे? तर विकार तो मायेसी अन भोग तो विज्ञानेसी, तो मायेच्या सामर्थ्याचा भोग आहे. परमेश्वर अविक्रयू, निर्विकार, तृप्त काम आहे. जीव त्याला तोषवू शकत नाही. परमेश्वराच्या ठिकाणी विकार भावना नाही. आपण सामान्य माणसे विकार भावनेमध्ये जगत असतो. तो विकाराचा भाव परमेश्वराकडे नसतो. krishna कधीच कुठल्या नात्यामध्ये गुंतलेला दिसणार नाही. या सर्वांमध्ये वावरून सुद्धा तो अलिप्त असलेला दिसतो. एक कवितेची ओळ मला आठवते, रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा वेगळा. असा आपला श्रीकृष्ण आहे. भक्ताला परमात्म्याबद्दल वाटणारी तीव्र तळमळ आणि श्रद्धा म्हणजेच भक्ती. श्रीकृष्ण भक्ती ही केवळ भावनिक अवस्था नाही, तर ती जाणीवेची अवस्था आहे.
ही एक अशी जाणीव आहे जी अहंकाराच्या मर्यादा आणि बुद्धीच्या सीमा ओलांडते. जेव्हा आपण खरोखर परमेश्वराच्या भक्तीचा रंग अनुभवतो, तेव्हा आपल्याला फक्त भावना जाणवत नाही, तर एक सखोल वास्तव अनुभवता येते. श्रीकृष्ण विचाराने सोन्याची द्वारका तयार होते. त्याच krishna भक्तीच्या रंगाने आपल्या जीवनामध्ये सुद्धा गोकुळाचे वृंदावन बहरल्याशिवाय राहत नाही. या भक्तीमध्ये केवळ आपले वैयक्तिक जीवनच नाही, तर जग देखील बदलण्याची शक्ती आहे. परमेश्वराची प्रवृत्ती देखील बदलण्याची शक्ती आहे. एक जरी ज्ञानी या सृष्टीत असेल, तर परमेश्वराला सृष्टी संहारासाठी थांबावे लागते. म्हणून आपल्या हृदयाचा कोपरा न कोपरा भक्तीने रंगला पाहिजे आणि हाच परमेश्वर भक्तीचा रंग आपल्याला चतुर्विधातून म्हणजेच जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सोडवेल. परमेश्वर भक्ती ही केवळ एक संकल्पना नाही, तर आपल्याला जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर ह्या चार पदार्थांचा सारासार विचार करून खरा परमेश्वर जाणून घेण्याची आठवण करून देते. भक्तीच्या रंगाबद्दल तुमचे काय विचार आहेत, खाली कमेंट करून नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला अध्यात्मावरील अधिक विषय एक्सप्लोअर करण्यात रस असेल, तर माझा पुढील व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दंडवत प्रणाम.